दोन्ही पवार एकत्र येण्याला प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंचा विरोध आहे असं संजय राऊत म्हणतात.
अहो, म्हणून तेच बोललो ना, दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची त्याची दुसरी घाणेरडी सवय आहे. पण दोन्ही ठाकरेंना एकत्र न येण्यासाठी आदित्य ठाकरेचा एक गट पण प्रयत्नशील, ही माहिती तो का देत नाही? म्हणून दोन्ही पवारांच्या कधी यायचे ते एकत्र ठरवतील, पण तुमचे दोन्ही ठाकरेंना एकत्र येऊ नये त्यासाठी मातोश्रीचा कुठला माळा 24 तास काम करतो त्याची थोडी माहिती द्या.
साहेब, आपल्या खात्यातील एका आयुक्तांवर, आपल्या खात्यातील एका आयुक्तांवर आपण कारवाई केली.
चला ना.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील एक तहसीलदाराच्या बाबतीत अशीच घटना घडते आहे. ते 4 महिने कामावर आहेत, मात्र सध्याची परिस्थिती होती त्यामुळे.
दोडामार्गचं बोलताय का तुम्ही? दोडामार्गचे तहसीलदार आजारी होते, त्यांच्या चार्ज दुसऱ्याला दिलेला होता, ते सोमवारपासून चार्ज होत आहे. तुम्ही जे माझ्या खात्यातले बोलले त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. कृपया आमच्या अधिकाऱ्यांची बदनामी करू नका. दोडामार्गचा अधिकारी आमचा म्हणजे आजारी होता, तो त्यांनी तसे कारण दिलेलं, तसे पुरावेही दिलेले. आता तो सोमवारपासून तहसीलदार हजर होतोय. ते आणि हे प्रकरण जोडू नका.